shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. निंबळक येथे उसने पैशाच्या वादातून कुटुंबियांवर हल्ला करत त्यांची किराणा दुकान पेटवून देणाऱ्या गुन्ह्यातील फरार दोघा आरोपींना MIDC पोलिसांनी अटक केली. महात्मा फुलेंनी समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. महिलांना सुरक्षित करण्यासाठी मोठा संघर्ष केला. समाजातील वाईट प्रथा रूढी विरोधात त्यांनी वारंवार आवाज उठवला. पत्नी सावित्रीबाई फुले यांना सोबत घेऊन त्यांनी समाजातील महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी लढा दिला. त्यांच्या या मोठ्या संघर्षामुळे आज कोट्यावधी महिला शिकवून स्वतःच्या पायावर उभा राहिल्या आहेत. आजच्या औद्योगिक युगात मानवी संसाधन व्यवस्थापन हे उद्योगधंद्याचे महत्त्वाचे अंग बनले आहे. प्रशिक्षित समाजकार्यासाठी या क्षेत्रात करिअरच्या मर्यादा संधी उपलब्ध आहेत. औद्योगिक युगात मानवी संसाधन व्यवस्थापन हे उद्योगधंद्याचे महत्त्वाचे अंग बनले आहे, असे प्रतिपादन CSDRचे संचालक डॉक्टर सुरेश पठारे यांनी केले. शहरातील कोटी परिसरातील इंदिरानगर झोपडपट्टी येथील रस्त्याच्या कामात अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर महापालिकेने दुसऱ्या दिवशी कारवाई करत घरे व टपऱ्या हटवल्या. चांगले भाषण करायचे असेल तर वाचन, मनन, निरीक्षण या बाबी खूप आवश्यक आहेत, असे प्रतिपादन कथाकथनकार डॉक्टर संजय कळमकर यांनी केले. बालाजी फाउंडेशनच्या वतीने चला शिकूया भाषण कला या विषयावर मोफत कार्यशाळा येथील रावसाहेब पटवर्धन स्मारकात झाली. यावेळी ते बोलत होते. पहिल्या सत्रात प्राचार्य विजय साबळे यांनी प्रशिक्षणार्थ्यांशी संवाद साधला. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.